Welcome to my blog. कशा आहात मी सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. चला तर मग स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. काय काय चाललंय, कसं चाललंय तुमच्याकडे थंडीचं वातावरण कसं काय आहे? तर चला तर मग करूया ब्लॉगला सुरुवात आपण. खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवलाच नाही दोन, तर म्हटलं चला तर मग ब्लॉग बनवूयाच. तर कसं वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे का नाही आपल्या इकडं? तर चला तर मग वातावरण तर बघतच राहू आपण. असे फ्रँक कॉल कोणाकोणाला येतात तुम्ही मला नक्कीच सांगा बरं का. असे फ्रँक कॉलनी, ह्या फ्रँक कॉलनी आपल्याला इतकं परेशान केलं आहे ना फ्रँक कॉलनी. अरे दादांनो, भावांनो, सगळ्यांना सांगते मी, अहो मग एक कॉल कटला की दुसरा कॉल येतोय, एक कॉल कटला की दुसरा कॉल येतोय. तुम्हाला येतात का असले कॉल? मला <laughs> देवेंद्रफडणवीस साहेबांचा कॉल येतो, मला अजितदादांचा कॉल येतो, परत तुम्हाला सांगते इतके कॉल येतात. आणि आत्ता कामावरून येता येता विखे पाटलांचा कॉल आला. एकदा कट केला तरी परत येतो तो कॉल, कट केला तरी परत परत परेशान करतात. एकदा आपल्याला मतदान होऊ द्या, हागून सुद्धा विचारणार नाही बरं का कुणी. तुम्हाला सांगते मी, कुणी कुठल्या म्हणून विचारणार नाही. तर मग त्यात मतदान करू घ्या, कामात असला तरी कॉल वाजवते. म्हणलं बाई मला तर पहिले इतके कॉल येत नव्हते बाय, आता कसं काय एवढे कॉल यायला लागले. तर बाई कधी कोणत्या नाही त्याचा तर कधी कोणत्या नाही त्याचा. तर तुम्हाला भावांना सांगते मी एक महत्त्वपूर्ण गोष्ट, ह्यांचे किती कॉल आले, ह्यांनी किती आपल्याला मोहनी घातली तरी आपण आपल्याला जे करायचं तेच करायचं, समजलं का? आणि हो, ह्यांच्यातून कुणीही निवडून आले आणि कितीही मोठे झाले, हे होत्यात करोडपती. ह्यांच्या जिंदगीचं कल्याणच होऊन जातं पाच वर्षात. आपल्याला आपलं काम रोजच्या रोज कामाला जायचं, कामाला जायचं, उठायचं, कामाला जायचं, जिंदगीभर आपल्याला काम चुकत नाही आहे. पण हे विसरू नका, आपल्याला काम चुकत नाही. काम हे आपल्याला करावंच लागतं मरूस तर, समजलं का? तर कु कुणी जरी आलं तरी आपल्याला काही फरक पडायला नाही पाहिजे, कुणी येऊन काही होऊ, त्याच्यामुळं आपल्याला काही घेणं देणं नाही. तर आजकाल काय झालं आहे, आपल्यातले आपल्यातच काय असं झालं तसं झालं. अरे दादांनो, कुणी नोकरी करतंय, कुणी शेती करतंय, कुणी काही करतंय, ते काम आपल्याला जिंदगीभर करावंच लागणार आहे. कुणी जरी आला तरी ते त्याचंच कल्याण करून घेतोय, आपलं नाही काही करत आहे. आणि ते कुणी जरी आला तरी जिंदगीचा आला असं नाही, पाच वर्षात परत काय येणारच आहे दुसरा कोणीतरी, त्याच्या पुढच्या पाच वर्षात तिसरा कोणीतरी येणार आहे. त्याच्यामुळं आपसातले आपसात कशाला एवढं करताय तुम्ही तुझी माझी. त्याच्यामुळं माझं म्हणणं एकच आहे, तर तुझी माझी करू नका, आपसातले आपसात लढू नका, सुखासमाधानाने राहा. येणार तर येणारच आहे कुणी ना कुणी निवडून. त्याच्यामुळं एवढी कडी तू जाऊ देऊ नका तुमची, समजलं का? आणि पैसे ज्याच्याकडून घ्यायचे त्याच्याकडून घ्या, पण निवडून मात्र योग्य उमेदवारच द्या. पैसे सगळ्याकडून घ्या, आमच्याकडं तर काय पैसे वाटाय कुणी येत नाही. <laughs> येत असते तर घेतले असते, आमच्याकडे कुणी येतच नाही. <laughs> तुमच्याकडे येत असलं तर घेऊ शकता तुम्ही, समजलं का? चला मग चहाचा टाईम झालाय, या चहा प्यायला आमच्याकडं. <laughs> चहा करायचा आता, येऊ शकता तुम्ही चहा प्यायला. तुम्हाला दाखवते आता माझा बंगलो. हेव का हेव माझा बंगलो दिसला का माझा बंगलो? बाय.